रोखठोक न्यूज पहा आता नव्या रूपात, दिल वही सोच नहीं. संपादक मकरंद साठे.
नमस्कार, माझं नाव महेश धोंडीबा साळुंखे आहे. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा मी प्रभाग क्रमांक 8 मधून उमेदवार आहे. आज आपल्यासमोर येण्याचं कारण असं आहे की अकलूजच्या नगरपरिषदेमार्फत किंवा आधीच्या ग्रामपंचायतीच्या मार्फत अकलूजमध्ये काय विकास झाला आहे हे मी आपणाला दाखवण्यासाठी येथे उपस्थित आहे. आपण बघू शकता, प्रभाग क्रमांक 8 मध्ये काही दलित लोकांची, आपल्या दलित समाजातील काही घरं आहेत, पण या ठिकाणी प्रदूषणाचा, कचऱ्याचा कसा अभाव इथं आहे आणि इथल्या लोकांचं राहणीमान काय आहे, इथल्या लोकांचं जीवन कसं आहे हे मी दाखवण्यासाठी तुम्हाला आज या ठिकाणी उपस्थित झालेलो आहे. मित्रांनो, तुम्ही बघू शकता की अकलूजमधली एक मुस्लिम लोकांची काही घरं प्रभाग क्रमांक 8 मध्ये आहेत आणि इथली अवस्था काय आहे हे तुम्ही बघू शकता. सांडपाण्यासाठी कोणतीही व्यवस्था नाही, गटारीची व्यवस्था नाही, रस्त्याची व्यवस्था नाही. रस्ता तर कसलाच नाही इथं येण्यासाठी, गाड्या टू व्हीलर तर लांबच. पण तर या ठिकाणी अशी अवस्था आहे जशी मुंबईच्या धारावी झोपडपट्टीची अवस्था आहे मुंबईमध्ये, अशी एकदम कंजेस्टेड आहे आणि एकदम घाणीचं स्वरूप असणारी या प्रभाग क्रमांक 8 मधल्या लोकांची अवस्था आहे. ग्रामपंचायतीच्या माध्यमातून पूर्वी तर काही काम झालंय हे तर मला तर काही दिसून येत नाही. गटारीच नाहीत. मला असं वाटतंय की शिवकालीन गटारी आहेत आणि त्या कुठेतरी बुजल्या गेलेल्या आहेत असं मला म्हणायचंय. तर मतदार राजाला माझं एवढंच आव्हान आहे की मतदारांनी ओळखावं, खरंच विकास झालाय का आपल्या अकलूज नगरीचा, आपली अकलूज नगरी खरंच अशी होती का, आपली अकलूज नगरी खरंच आपल्याला बदलायची का, त्याची गरज आहे का. अकलूजमधलं ट्रॅफिक तुम्हाला लक्षात येत आहे. सद्भाव चौकात जर तुम्ही गेला संध्याकाळी 5 वाजता शाळा सुटल्यानंतर गांधी चौकातल्या माणसाला प्रतापसिंह चौकापर्यंत येण्यासाठी जे हाल आणि जे ट्रॅफिकचे प्रॉब्लेम क्रिएट होतात ते आपण सगळ्यांना अकलूजकरांना माहिती आहेत. किंवा भाजी मंडईपासून जर तुम्ही यशवंतनगरपर्यंत तुम्हाला जायचं असेल 5 वाजता शाळा वगैरे सुटल्यावर किंवा ट्रॅफिक कसं असतं ते सगळ्यांना माहिती आहे. फक्त एवढंच मला सांगायचं आहे मित्रांनो, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचं चिन्ह घड्याळ आहे आणि खरंच अकलूजची बारामती जर करायचं असेल तर डॉक्टर धवलसिंह मोहिते पाटील साहेब यांच्या हात बळकट करा आणि घड्याळ या चिन्हासमोरील बटन दाबून आमच्या 26 उमेदवारांना आणि एक जी आमची देवयानी रास्तेताई आहे, जी खूप एकदम गरीब समाजातून, अगदी झोपडपट्टीच्या एरियामधून ती आलेली आहे आणि उच्च शिक्षित आहे, ते ॲडव्होकेट आहेत आणि कायद्याचं ज्ञान त्यांना आहे, डेव्हलपमेंट कसं करावं याचंही त्यांना पुरेपूर ज्ञान आहे. तर मला असं म्हणायचं आहे की तुम्ही निवडून देणारे उमेदवार हे एज्युकेटेड असावे, त्यांना माहिती असावी, एवढंच मला आपल्याला सांगायचं आहे. घड्याळ या चिन्हावरचं बटन, घड्याळ या चिन्हासमोरील बटन दाबून डॉक्टर धवलसिंह मोहिते पाटील साहेब यांचे हात बळकट करायचे आहेत. राज्याचे लाडके उपमुख्यमंत्री, अर्थमंत्री अजितदादा पवार यांच्या मार्गदर्शनाखाली आपल्याला अकलूज डेव्हलप करायचं आहे आणि लाडकी बहीण योजना जी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची आपली आहे, त्याच्यामध्ये अजून आमूलाग्र बदल करून खूप काही डेव्हलपमेंट आपल्याला करायचं आहे. फक्त एवढ्यासाठी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचं चिन्ह आहे घड्याळ. मतदारांनी जागं व्हावं, कोणत्याही आमिषाला बळी पडू नये, कोणत्याही प्रलोभनाला बळी पडू नये आणि मतदान करावं. 2 तारखेला मतदान आहे, सकाळी 7 पासून संध्याकाळी 7 पर्यंत. तर प्रत्येकाने यावं. बाहेरगावी असणाऱ्या लोकांना बी लक्षात यायला पाहिजे. बाहेरगावी कोणी असतील त्यांनी पण इथं पोचण्याचा प्रयत्न करावा आणि आपल्याला दिलेलं, भारताच्या संविधानानं दिलेला आपल्याला हक्क मतदानाचा हा बजवावा, आपण मतदान करावं, एवढंच सांगतो. जय महाराष्ट्र.